मिरजेत आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि प्रज्ञा यांचा मंगल परिणय सोहळा मोठ्या थाटात. राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील हजारो मान्यवरांनी दिले आशीर्वाद. माजी महापौर कालकथित विवेकरावजी कांबळे यांचे सुपुत्र श्वेतपद्म कांबळे आणि प्रदीप मापरे यांची कन्या प्रज्ञा मापारे यांचा मंगल परिणय मोठ्या थाटात संपन्न झाला. भारतीय संविधान दिवसाच्या सायंकाळी मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर दारक श्वेतपद्म कांबळे आणि दारिका प्रज्ञा यांचा त्रिसरण पठण आणि मंगल परिणयाच्या विधीने विवाह सोहळा झाला. भंते चंद्रमणी जितेंद्र कोलप, श्रीमती रेखा विवेक कांबळे, प्रदीप मापारे, सौ वृषाली प्रदीप मापारे यांनी नववधू आणि वरास आशीर्वाद दिले. राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील हजारो मान्यवरांनी वधूवरास शुभेच्छा दिल्या. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, त्यांच्या पत्नी सौ सीमाताई आठवले, सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, श्रीमती शैलजा प्रकाश बापू पाटील, आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार राजू आवळे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मनोज बाबा शिंदे, उद्योजक सी आर सांगलीकर, मिरज वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता प्रकाश गुरव, डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, फुटबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष जग्गू सय्यद, सेक्रेटरी अतिश अग्रवाल, मारूफ चमन शेख, मिलिंद मेटकरी, पत्रकार सदानंद औंदे, रवींद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, जालिंदर हुलवान, अरुण लोंढे, अमोल घाडगे, ईश्वर जनवाडे, राकेश कोळेकर, तेजस ढेरे यांच्यासहित विविध क्षेत्रातील हजारो मान्यवर विवाह सोहळ्यास उपस्थित होते.